ट्रेनमधील प्रवासादरम्यानचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. कधी रील्सचे, कधी भांडणाचे, तर बसण्यासाठी केलेल्या जुगाडाचे. याशिवाय ट्रेनमधील अपघाताचे व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. पण सध्या सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, शिक्षण ही जीवनाची एक मौल्यवान भेट आहे आणि संस्कार जीवनाचे सार आहे. व्हिडिओ सविस्तर पाहूयात. त्या अगोदर व्ही मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लोकलमध्ये प्रचंड गर्दी दिसत आहे. नीट उभं राहायलाही जागा दिसत नाहीये. याच गर्दीत एक महिला तिच्या लहान बाळाला घेऊन उभी असलेली दिसत आहे. यावेळी या महिलेला जागा देणं अपेक्षित आहे, मात्र कुणीही जागेवरून उठून सीट देत नाहीये. यावेळी एका तरुणाचं या महिलेकडे लक्ष जातं आणि हा तरुण क्षणातच उठून महिलेला बसायला त्याची सीट देतो. ती महिलाही सीटवर बाळाला घेऊन व्यवस्थित बसताना दिसत आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये माणूस नुसता शिकून मोठा होत नाही, तर त्याला संस्काराचीही जोड असावी लागते, असं लिहिण्यात आलं आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक नेटकरी यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. त्यातील एकानं प्रतिक्रिया दिली आहे की धन्य तुझे आई वडील, तर दुसऱ्या एकानं संस्कार खूप महत्त्वाचे असतात अशी प्रतिक्रिया दिली आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.